बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार. आज आम्ही कुर्ला देवीचं दर्शन घेऊन आज कुर्ली गावामध्ये आमचा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आम्ही बरेचसे म्हणजे 7-8 दिवस आज माझ्या मतदारसंघात खांबाळे पंचायत समिती ते लोरे पंचायत समिती असा मी माझा प्रचार दौरा चालू ठेवलेला आहे. आणि आज फिरत असताना मी आज कुर्ली गावात फिरत असताना मला चांगला असा लोकांकडून रिस्पॉन्स मिळाला आहे. जरी मी माझ्या भागात काम आणू शकले नाही तरी पण माझी कामं सुद्धा झालेली आहेत. तिथे माझ्या 15 वित्त आयोगातून गटाराची कामं झाली आहेत, रस्ते हे खासदार फंडातून झाले आहेत, त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न केलेला आहे. हा जो गटाराचा तो मुद्दा आहे तो अगोदर आम्ही कामं ओढलेली होती, ती आम्ही सत्तेवर असतेवेळी सुद्धा त्यांनी अडवण्याची कामं केली आणि त्याच्यानंतर जेव्हा प्रशासक म्हणून नेमणूक असतेवेळी ती आता पूर्ण करण्यात आलेली आहे आणि ते भाजप सरकार सांगते की आम्हीच केली आहेत म्हणून. असे जे विषय आहेत म्हणजे आपण कामं आम्ही आणायची आणि ते कुठेतरी ते अडवण्याचा प्रयत्न करतात आणि कामाचं श्रेय सुद्धा त्यांना म्हणजे घ्यायचं वाटतंय. नारळ फोडायला हे सुद्धा अगोदर असतात. आता रावराणे सरांनी सांगितल्याबरोबर की आम्ही जेव्हा सत्तेवर असते वेळी मला माझे जी मुलं झाली ती म्हणजे नैसर्गिक असतात, नैसर्गिक कुणाला मुलं होत नाहीत, सगळेच जण त्या पदावरती किंवा कुठे हे असतात, सरकारी कर्मचारी आहेत, ते सुद्धा ही अशी नैसर्गिक रचना घडवत असतात. त्याच्यानुसार माझं काम थांबलेलं नव्हतं. माझे जेव्हा पती हयात होते त्यावेळेस पण त्यांनी कामं चालू ठेवलेली होती. आणि विकासाचा मुद्दा राहिला तर जेवढा आम्हाला निधी मिळेल, ज्यांच्या माध्यमातून मला करता येईल त्या माध्यमातून आम्ही इथे काम देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मी निवडून आल्यानंतर बरीचशी उर्वरित कामं आहेत ती लोकांच्या म्हणजे शेवटच्या घरापर्यंत मी आज पोचलेली आहे. लोक खूप वाडी वस्तीवरती लांब राहिलेले आहेत, म्हणजे डोंगराळ भागामध्ये जाण्याची वाट सुद्धा नाहीये, तिथे पायवाटेची सुविधा जर माझ्या माध्यमातून पूर्ण होत असेल तर ती माझी धन्यता समजेन. आणि मी कुठेही तिथे फंड कमी पडत असेल तो मी वैयक्तिकपणे तिथे जातीनं लक्ष घालून लोकांना जाण्यासाठी प्रयत्न करेल, पाण्यासाठी तिथे प्रयत्न करेन. ज्या विजेच्या समस्या आहेत त्या सुद्धा सोडवण्यात. आता हा जो मधला भाग आहे कुर्ली ते लोरे, तिथला रस्त्याचा भाग हा कितीतरी वर्ष जुनाट प्रश्न आहे, तो माझ्या माध्यमातून मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.